महादेवाच्या महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आमचे मार्गदर्शक नारायण राणे साहेब माझे सहकारी मंत्री नितेश राणेजी आमदार आणि माजी खासदार निलेश राणेजी दुसरे आमचे आमदार किरण सामंत वैदी पण इकडे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो रवींद्र फटक आहेत आणि या संस्थेचे अध्यक्ष सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानं मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो खरं म्हणजे गेले अनेक वर्ष माझी इच्छा होती मनामध्ये कुंकेश्वर यात्रेला यायचं महाशिवरात्रीला आणि दर्शन घेण्याची इच्छा होती खरं म्हणजे योग लागतो तो योग आला आला आणि म्हणून इकडे नितेश राणे आहेत कुणकेश्वर मंदिर आणि तिकडे अंगेवाडीला निलेश राणे खरं म्हणजे याला देखील भाग्य लागतं अशी दोन्ही देवस्थानं दोघांच्या मतदारसंघात आहेत किरण सामंज्य काय किरणपाकेश्वर हे बी ते पण एक पवित्र स्थान आहे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देत असताना आपल्या महाशिवरात्रीचा उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये कालपासून सुरू झाला आणि सगळीकडे महादेवाच्या मंदिरामध्ये लाखो शिवभक्त पूजा अर्चा श्रद्धेने करत आहे आणि एक अतिशय चांगलं वातावरण पवित्र वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात पाहत होते कालच मी मेळाला गेलो होतो महाकुंभ प्रचंड करोडो करोडो लोक त्या ठिकाणी त्या महाकुंभामध्ये आले खरं म्हणजे हे तेही अद्भुत होतं आणि करोडो लोक येऊन सुद्धा अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी जी आणि त्यांच्या टीमने केलं होतं आणि म्हणून एकशे चौवेचाळीस वर्षानंतर झालेला महाकुंभ त्यामध्ये सगळ्यांचीच उत्कंठा होती मलाही वाटलं जावं मी गेलो अनेक लोक गेले लाखो करोडो लोक केले आणि हा महिन्याच आपण पाहतोय की सर्व उत्सव आहेत आणि सण उत्सव आपली परंपरा आपल्याला आपली संस्कृती परंपरा पुढे न्यायची आहे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये अनेक मोठी तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये आपापल्या वेळेला अशा प्रकारच्या यात्रा होत असतात आणि पूजा होत असतात अंगणीवाडीचा देखील आताच कार्यक्रम झाला बावीस तारखेला तिथे देखील लाखो करोड लोक येतात आणि खऱ्या अर्थाने एक वातावरण सगळं एक पवित्र होऊन जात आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो मुख्यमंत्री असताना मी काय काय कुठे कुठे निधी केला काय काय काम केली कुठे कुठे विकासाला चालना दिली राणे साहेब खरंच मी लक्षात पण ठेवलं नाही कारण हा कोणाचा हा माझा हा तुलता असं कधीच केलं नाही माझ्याकडे जे जे आले यांच्यासाठी मी काम करत गेलो लाडक्या के बहिणींसाठी केलं ला, लाडक्या के भावांसाठी केलं ला, लाडक्या के ज्येष्ठांसाठी केलं ला, लाडक्या के शेतकऱ्यांसाठी केलं ला। आणि म्हणून महायुतीला प्रचंड यश देखील मिळालं राणे यांचे मी मनापासून अभिनंदन करतो कि या विभागामध्ये ते आमदार म्हणून काम करत आहेत आता ते मंत्री आहेत पालकमंत्री आहेत या भागातल्या विकासाला चालना देण्याचं काम ते करतील राणे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील या कोकणामध्ये अनेक प्रकल्प आहेत आणि म्हणून महायुती या कोकणातला सगळा बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी सीएम होतो राणी साहेब तेव्हा लोक म्हणायचे सीएम मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन <laughs> आणि सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डी सी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटका कामाने आपण सगळे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत शाखा प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री झाले आज मलाही अभिमान आहे की त्यांच्या सोबत मी काम केलं आणि मी देखील एक शाखा प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री झालो एक सर्वसामान्य कार्यकर्ता शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता राज्यातला मुख्यमंत्री होतो आणि तेव्हा त्याला सर्वसामान्यांच्या जा प्रश्नांची जाण असते आणि म्हणून एकीकडे आम्ही विकासाला चालना दिली थांबवलेले प्रकल्प अडवलेले प्रकल्प त्याला आम्ही अगोदर चालना दिली आता आपला सागरी महामार्ग होतोय कोकणासाठी त्याचंही काम युद्ध पातळीवर सुरू आहे त्याचबरोबर मुंबई पुणे आणि नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आपण केला अशाच प्रकारचा द्रुतगती मार्ग सुपर एक्सप्रेस मुंबई ते सिंधुदुर्ग पण आपण करतो आहे आणि त्यामुळे या भागातल्या विकासाला चालना मिळेल राणेसाहेब मगाशी सांगत दे होते ते खूप पोटेन्शियल आहे पर्यटनाला आणि मग पुलाचा उल्लेख केला या ठिकाणी पर्यटनाला देखील जिथं जिथं वाव आहे तिथं पर्यटन वाढीसाठी आपण काम करू पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना देखील मी सांगतो या भागाचा विकास करा तुम्ही एकदा पाणी करा आणि ठिकाणी आपल्याला कोकणामध्ये खरं म्हणजे कोकण हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं एक कोकण आणि म्हणून कोकणामध्ये मोठमोठे बीच आहेत चांगलं निळशार पाणी आहे आणि म्हणून सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आपल्याला लाभला आहे आणि म्हणून पर्यटनाला चालना दिली तर इथल्या गावातला आपला तरुण इथंच राहील इथंच आई वडिलांची सेवा करेल इथंच त्याला रोजी रोटी मिळेल अशा प्रकारचं काम आपल्याला सरकारच्या माध्यमातून करायचं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो या आपल्या कुंकेश्वर देवस्थानच्या तर्फे आपण मला आज स्वागत केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत काही प्रश्न आहेत आम्ही एवढे सगळे लोक हो। आहोत सगळे प्रश्न आम्ही सोडू आपल्याला जे जे हवं हो आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करू कारण शेवटी महादेवाच्या आशीर्वादानेच सगळ्या गोष्टी होत असतात आणि म्हणून इथं कुठेही काही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला देतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद